आयुष्यात सगळं सुरळीत सुरू असताना असं एखादं वळण येतं की संपूर्ण आयुष्यच तिथे थांबून जातं. उघड्या डोळ्यांनी आहे ते स्वीकारावं लागतं आणि काहीही दोष नसताना थांबावं लागतं. स्क्रीनवर तुम्ही बघत असणारा चेहरा आहे प्रतिक्षा पाटील यांचा. अतिशय हसरा, आयुष्यात भरभरून जगण्याची इच्छा असणाऱ्या प्रतीक्षा यांचा जीवनप्रवास नुकताच थांबला. कॅन्सरमुळे वयाच्या 28व्या वर्षी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांची शेवटची फेसबुक पोस्ट आता सोशल मीडियावर व्हायरल होतीये आणि विचार करायला लावणारी आहे. पहिल्यांदा जाणून घेऊया कोण आहेत प्रतिक्षा पाटील. प्रतीक्षा एका शाळेमध्ये मुख्याध्यापिका होत्या. वयाच्या 24व्या वर्षी वनविभागातील अधिकारी समाधान पाटील यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या. जिभेवर फोड येण्याचं निमित्त झालं आणि त्यातून पुढे कॅन्सरचं निदान झालं. 20 दिवसांपूर्वी त्यांच्यावरती शस्त्रक्रियाही झाली होती. कॅन्सर विरोधात त्या धैर्याने लढत होत्या, मात्र शरीराने साथ सोडल्याने त्यांचा मृत्यू झाला. आपल्या फेसबुक पोस्टमध्ये त्या म्हणतात, आज माझ्याकडे काय नाही, गाडी आहे, बंगला आहे, क्लास 1 पती अधिकारी आहे, मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असली तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो, पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. प्रतीक्षा यांची ही शेवटची फेसबुक पोस्ट आहे. या पोस्टनंतर काही तासातच त्यांचा मृत्यू झालाय आणि त्यानंतर ही पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होताना दिसतीये. अनेकांना विचारात पाडणारी ही पोस्ट असून आता अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरही बघायला मिळतीये. प्रतिक्षा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.